Vasai पश्चिम येथील धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासाला अडथळा आणणाऱ्या अल्पसंख्य सदस्यांविरोधात उच्च न्यायालयाने कठोर भूमिका घेतली आहे. अल्पसंख्य सदस्यांना सोसायटीतील इतर सदस्यांचा जीव धोक्यात घालण्याचा अधिकार नाही, असे स्पष्ट निरीक्षण न्यायालयाने नोंदवले आहे. अंबाडी रोडवरील दिवान अँड सन्स हाऊसिंग एन्क्लेव्ह येथील पुष्पांजली आणि दीपांजली सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या चार इमारती फेब्रुवारी महिन्यात वसई विरार महानगरपालिकेने धोकादायक घोषित केल्या होत्या. त्यानंतर तांत्रिक समितीनेही या इमारती धोकादायक असल्याचा अहवाल दिला. त्यामुळे बहुसंख्य म्हणजेच एकशे तेरा पैकी नव्वद टक्के सदस्यांनी पुनर्विकासाचा निर्णय घेत विकासकाची नियुक्ती केली होती. मात्र अकरा सदस्यांनी पुनर्विकासाला आक्षेप घेतला होता आणि पाडकामात अडथळा आणत असल्याचे याचिकाकर्त्या सोसायट्यांनी उच्च न्यायालयात मांडले. यावर सुनावणी करताना न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठाने या अकरा सदस्यांना घरे रिकामी करण्याचे आदेश दिले. गणेश उत्सव सुरू असल्याने न्यायालयाने या सदस्यांना पंधरा दिवसांचा अवधी दिला असला तरी घरे रिकामी करून इमारती पाडण्यास सहकार्य करणे अनिवार्य असल्याचं स्पष्ट केलंय. तसेच पाडकाम कारवाई दरम्यान पुरेसे पोलीस संरक्षण देण्याचे निर्देशही न्यायालयाने दिले आहेत. या निर्णयामुळे बहुसंख्य सदस्यांच्या पुनर्विकासाची वाट अखेर मोकळी झाली आहे. The police news bureau, Vasai Virar.